सरकार उलथवण्याची जरांगेंची भाषा प्रचंड चुकीची आहे. लोकशाही मार्गाने आलेले सरकार उलथवण्याची भाषा कशी करू शकता असं Chandrashekhar Bawankule यांनी म्हटलंय. सरकार प्रचंड ताकदवान आहे, जरांगेंची भाषा सहन केली जाणार नाही असा थेट इशारा बावनकुळे यांनी जरांगेंना दिला.
मराठ्याच्या पोराला एक नुसती काठीनं जरी डवचिलं तर मी सरकार हुकूम फेकणार आहे, हे पण तुम्ही ध्यानात ठेवा. मी मुलाहिजा करणार नाही. माझ्या पोरात आणि पोरा माझ्या समाजात जातीत माझा लय जीव आहे, मी तुमचा कसलाच विचार करणार नाही, हे सुद्धा तुम्ही ध्यानात ठेवा.
कुणाचं सरकार उलटवत आहे? 3 कोटी 17 लाख लोकांनी मतदान केलं आहे Mahayuti ला, 51.78% मतं मिळाले आहेत. असं सरकार तुम्ही उलथवणार आहे? खऱ्या अर्थाने ह्या भाषा बंद केल्या पाहिजे. आंदोलन करायचं करा, मागण्या करायच्या करा, पण खऱ्या अर्थाने आमचं सरकार उलथवणे, एकेरी भाषेत बोलणे, आमच्या आया बहिणीशी बोलणे हे काही कोणी खपवून घेणार नाही. कालची भाषा अर्वाच्य होती, ही भाषा या राज्यात करू नये अशी माझी या ठिकाणी आपल्या माध्यमातून महाराष्ट्राच्या सर्वच आंदोलनकर्त्यांना अशी माझी या ठिकाणी विनंती आहे.